नमस्कार, आज आपण ब्लाऊज पीसचे शिल्लक तुकडे वापरून खूप छान असे दरवाजासाठी तोरण तयार करणार आहोत. यासाठी हे ब्लाऊज शिवून शिल्लक राहिलेले कापड मी घेतलेले आहे व ब्लाऊज पीसची लेस घेतलेली आहे, किनार घेतलेली आहे एका ब्लाऊज पीसची. त्याचा वापर करून आपण खूप छान असे दरवाजासाठी तोरण तयार करणार आहोत. हे पहा, हे ब्लाऊज पीसची किनार आहे व ब्लाऊज पीसचे कापड शिल्लक राहिलेले, याचा वापर करून आपण खूप छान दरवाजासाठी तोरण तयार करूया. चला तर आपण याची कटिंग पाहूया. हे पहा, हे आपण याचे जे एक्स्ट्राचे तुकडे आहेत ते कट करून घेतलेले आहेत व याचा आपण असा तोरणाला आकार देऊन घ्यायचा आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे आकार देऊ शकता. पानाचा आकार, दुसरा चौकोनी आकार किंवा अंडाकृती आकार, तुम्हाला जसा आकार आवडेल तसा तुम्ही याचा आकार देऊ शकता. हे पहा, मी आपल्या चॅनलवरती दाखवलेला आहे. हा असा आकार आपण देऊन घ्यायचा आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार याला आकार देऊ शकता. हा असा आकार खालच्या बाजूने आपण त्रिकोणी करायचा आहे आणि सरळ दोन उभ्या रेषा देऊन हा आकार आपण कट करायचा आहे. आपण आपल्या आवडीनुसार याचा आकार ठेवू शकतो. गोल, त्रिकोणी, चौकोनी बऱ्याच प्रकारचे तोरण आपल्याला तयार करता येतात. आपल्या चॅनलवरती याचे व्हिडिओ आहेत. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे पहा, हे असे आपण आकार याचे कट करून घ्यायचे आहेत. खूप छान असे आपण दरवाजासाठी तोरण आज तयार करत आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्क्रिप्ट करू नका, म्हणजे व्हिडिओ दिलेल्या छोट्या छोट्या टिप्स आपल्या लक्षात येतात. हे पहा, ही आपण याची कटिंग केलेली आहे. याच पद्धतीने आपण याचे अस्तरसुद्धा कट करून घ्यायचे आहे. हे असे आपण हे तुकडे कट करून घेतलेले आहेत, त्याला व्यवस्थित असा आकार देऊन घ्यायचा आहे. चला तर आपण आता याची शिवण्याची पद्धत पाहूया. हे पहा, हे अस्तर गुलाबी कलरचं घेतलेलं आहे आणि वरचा हा ब्लाऊज पीसचा शिल्लक राहिलेला कापड आहे आणि अस्तरसुद्धा ब्लाऊज शिवून शिल्लक राहिलेलंच आहे. त्याचाच आपण इथे वापर करून टाकाऊतून टिकाऊ खूप छान असे दरवाजासाठी तोरण तयार करत आहोत. हे पहा, हे आपण असे आता याला टीप देऊन घ्यायचे आहे व एक्स्ट्राचं जे कापड आहे ते कट करून घ्यायचं आहे. मी याआधीसुद्धा आपल्या चॅनलवरती खूप सुंदर सुंदर असे दरवाजासाठी तोरण तयार करून दाखवलेले आहेत. त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा, तुम्हाला ते व्हिडिओ नक्कीच आवडतील. आपले हेअर क्लिप ठेवण्यासाठी सुद्धा खूप छान छान असे मी स्टँड बनवलेले आहेत कापडी, त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. मैत्रिणींनो, तेही व्हिडिओ पहा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
म्हणजे अजून नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. हे पहा, हा असा आकार आपण कट करून घेतलेला आहे, शिवून घेतलेला आहे व जे एक्स्ट्राचं कापड आहे ते कट केलेलं आहे. या पद्धतीने हे असे 8 ते 9 तुकडे आपण शिवून घेतलेले आहेत. हे आपली किनार आहे, या किनारीला आपण शिवून घ्यायची आहे एका साईडने व्यवस्थित अशी. हे पहा, हे असे आपण याला शिवून घेतलेले आहे एक बाजू व दोन्ही साईडने अशी दुमडून घेतलेली आहे. आपण आता तिला फोल्ड करायचे आहे, मध्ये त्याची घडी घ्यायची आहे. हे पहा, ही अशी व त्या घडीमध्ये आपल्याला जे आपण आकार कट करून घेतलेले आहेत ते एक एक आकार, ते एक एक पान आपण येथे ठेवून व्यवस्थित असं शिवून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता, हे असे व्यवस्थित शिवून घ्यायचे आहे. खूप सुंदर असे हे दरवाजासाठी तोरण आज आपण तयार करत आहोत. हे पाहू शकता, आपण हे असे इथे शिवून घेत आहोत. थोडे थोडे अंतर सोडून शिवून घ्यायचं आहे. तुम्हाला जर हे अंतर समजत नसेल तर तुम्ही खडूनी मार्किंग करू शकता व त्या मार्किंगवरती एक एक पान असे ते शिवू शकता. 2-2 इंचाचं अंतर ठेवून आपण मार्किंग करू शकतो व एक एक पान शिवू शकतो. म्हणजे आपले तोरण हे दिसाय खूप छान असे दिसते. हे पहा, हे आपण तोरण असे शिवलेले आहे. तोरण अडकवण्यासाठी आपण साईडला कापड घेत आहोत व ते डबल फोल्ड करून घेणार आहोत व त्याचा हुक व्यवस्थित असा आपण तयार करून घ्यायचा आहे व ते आपल्याला हुकमध्ये अडकवण्यासाठी आपण इथे नाडी तयार करून घेत आहोत. आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केलं आहे त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा, आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा व चॅनलला सपोर्ट करा. हे पहा, हे असे आपण दोन्ही साईडनी व्यवस्थित असे शिवून घ्यायचं आहे व आपण आता ही जी हिरवी पाने तयार केलेली आहेत यावरती फॅब्रिक पेंटिंगचे जे कलर असतात त्या कलरने खूप छान अशी याच्यावरती आपण डिझाईन करणार आहोत. हे असे आपले तोरण तयार झालेले आहे. हे पहा, हा फॅब्रिक कलर आहे, याचाच वापर करून आपण याला डिझाईन करायचे आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार याच्यावरती स्वस्तिक काढू शकता, लक्ष्मीची पावले काढू शकता. तुम्हाला जी डिझाईन आवडेल ती तुम्ही इथे तयार करू शकता. मी इथे वेगवेगळी चिन्ह यावरती काढून घेत आहे. तुम्हीही तुमच्या आवडीनुसार वेगवेगळी चिन्ह काढू शकता किंवा फक्त स्वस्तिक काढू शकता.
हे पहा, हे असं आपण येथे तयार करून घ्यायचं आहे. वेगवेगळी चिन्ह यावरती काढून घ्यायचे आहेत. ओम, स्वस्तिक, लक्ष्मीची पावले, तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही येथे याच्यावरती कलरनी ड्रॉइंग करू शकता किंवा डिझाईनची फुले वगैरे आपण तयार करू शकतो. मैत्रिणींनो, मी आपल्या चॅनलवरती ताटावरचे खूप सुंदर सुंदर असे रुमाल तयार करून दाखवलेले आहेत. त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा, तुम्हाला ते व्हिडिओ नक्कीच आवडतील. खूप सुंदर असे ब्लाऊज पीसचे तुकडे वापरून आपण ताटावरचे रुमाल तयार केलेले आहेत. हे पहा, हे आपण खाली अशी फुलाचा आकार येथे कलर करून घेत आहोत. कमी वेळामध्ये व कमी खर्चामध्ये खूप छान असे दरवाजासाठी आपण तोरण तयार केलेलं आहे. हा कलर ओला आहे, तो सुकल्यानंतर व्यवस्थित असा दिसतो. हे असे आपले तोरण आज तयार झालेले आहे. आजचा हा तोरणाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. हे पहा, यावरती आपण ही वेगवेगळी चिन्ह तयार केलेले आहेत. तुम्हाला मी जवळून दाखवत आहे. कलर थोडा सुकलेला आहे, थोडा ओला आहे, त्यामुळे तो असा दिसत आहे. तुम्ही पाहू शकता, हे दोन हुक तयार केलेले आहेत. व्हिडिओ पूर्ण पाहिला त्यासाठी धन्यवाद.